तर सायमन कमिशन भारतामध्ये येऊन गेल्यानंतर सायमन कमिशननं भारतीयांसमोर एक असं चॅलेंज ठेवलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देऊ, पण स्वातंत्र्य दिल्यानंतर तुम्ही तुमचा राज्यकारभार कशा पद्धतीनं करणार आहात हे तुम्ही अगोदर निश्चित करा. आणि मग आपण पाहतो की याचं जे काही चॅलेंज आहे किंवा तुम्ही तुमचा राज्यकारभार कशा पद्धतीनं पुढे करणार चालू ठेवणार आहात किंवा तुमच्याकडे काही त्याचा प्लॅन आहे का किंवा तुमच्याकडे तशा पद्धतीची काही नियमावली आहे का की तुम्ही या पद्धतीनं तुमचा राज्यकारभार चालवणार आहात. जर तुम्हाला तुमचा राज्यकारभार तुमच्या हातामध्ये घ्यायचा असेल तर तुमच्याकडे तुमची एक संविधान असणं, तुमचं एक तयार असणं गरजेचं आहे आणि मग त्या संविधानाच्या नियमावलीनुसार तुम्हाला तुमचा राज्यकारभार करता येईल. कारण आपल्याला माहिती आहे की सायमन कमिशन भारतामध्ये कशासाठी आलं होतं, तर ते 1919च्या कायद्याचा रिव्ह्यू घेण्यासाठी आलं होतं आणि रिव्ह्यू घेऊन ते हे सांगणार होते की भारताला संविधान आपलं भविष्यामध्ये स्वातंत्र्य द्यायचं का. जर स्वातंत्र्य द्यायचं असेल तर मग भारताकडे एखादं संविधान असं तयार आहे का की त्या संविधानाचा आधार घेऊन स्वतंत्र भारताचा राज्यकारभार पुढे केला जाईल. पण तसं काही तयार नव्हतं आणि म्हणून सायमन कमिशननं जेव्हा आपला रिपोर्ट ब्रिटिश काउन्सिलला सादर केला तेव्हा त्या रिपोर्टमध्ये असं लिहिलं की भारताने त्यांचं एक स्वतःचं संविधान तयार करावं आणि ते संविधान तयार करून त्यांनी त्यांचा राज्यकारभार करावा. आणि म्हणून स्वातंत्र्य देण्याच्या पूर्वी भारताकडे त्यांचं एक संविधान तयार असणं गरजेचं आहे, असं एक त्या संविधान म्हणजे सायमन कमिशननं त्यांच्या अहवालामध्ये लिहून ठेवलं किंवा त्यांनी तशा रिपोर्टमध्ये ब्रिटिश काउन्सिलला सादर केलं. आणि म्हणून हे जे चॅलेंज होतं की भारताकडे एक त्याचं स्वतंत्र संविधान असणं गरजेचं आहे आणि ते कशा पद्धतीचं असावं हे भारतीयांनी ठरवायचं आहे. आणि म्हणून भारतीयांचं संविधान तयार करण्यासाठी एक समिती स्थापन केली गेली. 1927ला सायमन कमिशन भारतामध्ये आलं आणि लागलीच आपण पाहतो की 1928ला एक कमिटी स्थापन करण्यात आली. त्या कमिटीला काय म्हटलं गेलं तर the Nehru committee असं म्हटलं गेलं. आणि या नेहरू कमिटीमध्ये त्यांनी काय सांगितलं, ही नेहरू कमिटी कोणी तयार केलेली होती, तर ही निश्चितच एक काँग्रेसची कमिटी होती. आपण इथं म्हटलेलं आहे की ही कुणाची कमिटी आहे, तर ही काँग्रेसची कमिटी आहे. आणि म्हणून ह्या कमिटीचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की या कमिटीमध्ये काँग्रेसनं असं म्हटलेलं होतं की the committee appointed by the all parties, म्हणजे ही जी कमिटी आहे ही कमिटी सर्व पक्षीय आहे. त्यांनी काय लिहिलेलं आहे कमिटीचं title, the committee appointed by the all parties, म्हणजे ही कमिटी जी आहे ही कमिटी सर्व पक्षीय अशा स्वरूपाची आहे. आणि मग या कमिटीमध्ये जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की या कमिटीमध्ये कोण आहे. मग तर या कमिटीमध्ये आपण पाहतोय की याच्यामध्ये मोतीलाल नेहरू आहेत किंवा आपण जवाहरलाल नेहरू आपल्याला दिसत आहेत किंवा तेज बहादूर सप्रू याच्यामध्ये आहेत. आणि मग ही जी कमिटी आहे ही कमिटी याच्यामध्ये सुभाषचंद्र बोस आहेत, MR Jayakar आहेत किंवा MR प्रधान आहेत. म्हणजे अशी जी काही मंडळी आहे ही सर्व मंडळी या सायमन आपल्या या नेहरू कमिटीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. म्हणजे जवळपास एक 6 लोकांची ही समिती आहे. आणि या समितीकडे काय काम देण्यात आलेलं आहे की ती सायमन कमिशननं जे तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमचं एक स्वतंत्र संविधान तयार असणं गरजेचं आहे आणि ते कशा प्रकारचं असावं हे तुम्ही निश्चित करायचं आहे. आणि म्हणून आपल्याला पाहायला मिळतं की काँग्रेसने ही नेहरू कमिटी नेमली आणि काँग्रेसने काय केलं तर याच्यामध्ये मोतीलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू, तेज बहादूर सप्रू, सुभाषचंद्र बोस, MR Jayakar, GR प्रधान या सगळ्यांचा समावेश करून एक समिती स्थापन केली आणि या समितीला सांगितलं की तुम्ही भारताचं संविधान कशा प्रकारचं असेल याचा विचार करून एक ड्राफ्ट तयार करायचा आहे. आणि मग ह्या समितीने काय केलं तर या समितीने एक ड्राफ्ट तयार केला आणि हा ड्राफ्ट त्यांनी ब्रिटिश काउन्सिलला सादर केला. आणि या ड्राफ्टमध्ये त्यांनी असं सांगितलं की आमचं भारताचं भावी संविधान कसं असेल. आणि मग त्यांनी त्याच्यामध्ये महत्वाच्या 3 मुद्द्याचा उल्लेख केला. एक तर फ्युचर ऑफ इंडिया, भारताचं भविष्य कशा पद्धतीचं असेल, त्याचबरोबर फंडामेंटल राईट्स म्हणजे कशा प्रकारचे फंडामेंटल राईट्स आम्ही लोकांना देणार आहोत आमच्या संविधानामध्ये, आणि जो मेजर इश्यू 1906 पासून म्हणजे बंगालच्या फाळणीपासून निर्माण झालेला होता हिंदू मुस्लिम रिलेशनचा, तो आम्ही कशा पद्धतीने हँडल करणार आहोत, असे 3 महत्वाचे मुद्दे या सायमन कमिशनच्या अहवालामध्ये नेहरू कमिटीच्या रिपोर्टमध्ये त्यांनी लिहिलेले होते. त्यांनी सांगितलं की भारताचं फ्युचर ऑफ इंडिया हे कसं असेल, फंडामेंटल राईट्स आम्ही कशा पद्धतीने लोकांना देणार आहोत आणि हिंदू मुस्लिम रिलेशन हे कशा पद्धतीचे असतील, असे जवळपास एक 3 महत्वाचे मुद्दे घेऊन हा जो नेहरू कमिटीचा रिपोर्ट आहे हा रिपोर्ट तयार झालेला होता. याला सुरुवातीच्या कालखंडामध्ये असं म्हटलं गेलं किंवा आजही आपण असं म्हणतो की भारताचं जे संविधान आहे या संविधानाचा फर्स्ट ड्राफ्ट म्हणून आपण याच्याकडे पाहतो की हे जे नेहरू कमिटीचा रिपोर्ट आहे हा रिपोर्ट म्हणजे काय आहे तर भारताच्या संविधानाचा पहिला ड्राफ्ट आहे. म्हणजे भारतीयांनी तयार केलेल्या भारताच्या संविधानाचा हा पहिला ड्राफ्ट आहे असं म्हटलं जातं. पण झालं असं की ह्या ड्राफ्टवरती मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं मागच्या लेक्चरमध्ये की हा 1928ला जेव्हा रिपोर्ट सादर झाला त्याच्यानंतर याच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाद निर्माण झाले. याला जरी ऑल पार्टीज कमिटी असं म्हटलेलं असलं, सर्वपक्षीय समिती असं जरी म्हटलेलं असलं तरी ही सर्वपक्षीय समिती नाही असा आरोप अनेक संघटनांनी केला. म्हणजे याच्यामध्ये मुस्लिम लीग होती, याच्यामध्ये हिंदू महासभा होती, याच्यामध्ये बहिष्कृत हितकारणी सभा होती किंवा ज्या काही डाव्या चळवळी आहेत या देखील होत्या. आणि त्यांनी या नेहरू कमिटीवरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये टीका करायला सुरुवात केली की हा जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून इतर जे काही सर्व पक्ष होते त्या पक्षांनी मात्र हा नेहरू कमिटीचा रिपोर्ट स्पष्टपणानं नाकारला आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला अशा पद्धतीचं नाही, आम्हाला एक वेगळं संविधान हवं आहे. आणि मी आज तुम्हाला म्हणालो की ज्या 1920 ते 25च्या कालखंडामध्ये ज्या काही आयडिओलॉजी, पॉलिटिकल आयडिओलॉजीचा इथं उदय झाला होता, त्या आयडिओलॉजीनी त्यांचं त्यांचं एक स्वतंत्र संविधान तयार केलं. हे 1928ला आलं, पण याच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये टीका झाल्याने ब्रिटिशांनी या सगळ्यांना चर्चेसाठी बोलवलं. याची चर्चा आपण मागच्या लेक्चरमध्ये केली होती की 1928ला हा रिपोर्ट सादर केला गेला आणि याच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये टीका झाल्यामुळे ब्रिटिशांनी काय केलं तर 1930, 31 आणि 32ला 3 राऊंड टेबल कॉन्फरन्स लंडनमध्ये बोलावल्या. आणि मी तुम्हाला म्हणालो होतो की या लंडनमध्ये बोलावल्यानंतर या सगळ्याच पक्षाच्या लीडर्सना तिथं बोलवलं गेलं. याच्यामध्ये काही इतर जे काही रिलिजियस ऑर्गनायझेशन्स आहेत ते देखील तिथं होत्या, जसं की हिंदू महासभेचे ऑर्गनायझेशन आहे, मुस्लिम लीगचे ऑर्गनायझेशन आहे किंवा इतर ज्या काही संस्थानिक होते भारतामध्ये त्या संस्थानिकांचे प्रतिनिधी आहेत. तर असे सगळेच लोक कुठे बोलवले गेले? हे लंडनमध्ये या 3 राऊंड टेबल कॉन्फरन्सला बोलवले गेले. आणि मग तिथं या नेहरू रिपोर्टवरती चर्चा झाली आणि भारताचं भावी संविधान कसं असेल याचा एक म्हणजे ओपिनियन या सगळ्या लोकांचं तिथं घेतलं गेलं. आणि त्याच्यामधून जो तोडगा निघाला त्याचा ते बघतो आपण, बघितलं आपण मागच्या लेक्चरमध्ये की 1935चा कायदा भविष्यामध्ये आला. याची चर्चा आपण मागच्या लेक्चरमध्ये केली होती. पण आपण इथं हे बघतोय की नेहरू कमिटीचा जर रिपोर्ट तुम्हाला मान्य नसेल किंवा नेहरू कमिटीनं जो तयार केलेलं कॉन्स्टिट्यूशन आहे हे जर तुम्हाला मान्य नसेल तर मग तुम्हाला कशा पद्धतीचं संविधान हवं आहे याची चर्चा इथं झाली. आणि यातल्या अनेक लोकांनी असं सांगितलं की आम्हाला आमच्या आयडिओलॉजीचं वेगळं संविधान तयार हवं आहे. आणि म्हणून आपण पाहतो की साधारणतः 1947 पर्यंत एक 6 ते 7 संविधानाचे ड्राफ्ट इथं तयार झालेले होते. आणि त्या